नमस्कार, मी मुक्ता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचा ठेचा. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे मेथी एक जुडी आहे, कांदा दोन कांदे घेतलेले चिरून, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि कोथिंबीर हे एकत्र वाटून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला मेथी चिरून घ्यायची आहे. मेथी चिरल्याच्या नंतर आपण कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी तडतडली की नंतर आपण कांदा घालणार आहोत. कांदा छान असा लाल झाला की त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत, जे आपण वाटून घेतली होती ते. हिरवी मिरची छान अशी मिक्स करून घ्यायची. ते थोडीशी भाजली की त्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. हळद अगोदरच घालायची, नंतर घातल्याच्या नंतर मेथीला चिटकून बसते, त्यामुळे मी हळद घालून घेत आहे. हळदीला थोडंसं हलवून घ्यायचं. छान असं पिवळसर आपलं बॅटर दिसत आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत मेथी. मेथी ही एक जुडी आहे. हे ठेचामध्ये पाणी नसल्यामुळे ह्याला दोन दिवस पण काही होत नाही. फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर दोन तीन दिवस चालते. छान असे आपले मेथीला पाणी सुटलेलं आहे. त्यामध्ये घालणार आहोत आपण शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर तीळ आणि कारळाचं कूट घालणार आहोत. ते नंतर आपण हलवून घेऊन थोडंसं झाकून ठेवूयात. झाकल्याच्या नंतर थोडंसं पाणी सुटते आपल्या मेथीला. आपला ठेचा असा छान मस्त बनून तयार आहे. छान वाफ सुटलेली आहे. त्यामध्ये घालणार आहोत आपण नंतर चवीनुसार मीठ. मीठ अगोदर घातलं तर भाजीचा हिरवेपणा निघून जातो. आणि थोडंसं आपण त्यावरून लिंबू पिळणार आहोत. लिंबानं चव ही अप्रतिम लागते. छान आता आपण आपली मेथीचा ठेचा झालेला आहे बनून. आपण आता ताटामध्ये काढून सर्व करून घेऊयात. सर्वप्रथम मी लिंबू ठेवलेला आहे, मिरचीचा लोणचं घरगुती आहे, मी घरी बनवलेलं लोणचं आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी.